नमस्कार, मी शुभांगी. कोरड्यास म्हटल्यावरती तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे आणि नवीन काय कोरड्यास? तर कोरड्यास म्हणजे ना जे सत्तर ऐंशीच्या काळामध्ये जी व्यक्ती असतात ना, जे आजी लोकं आहेत ना, जसं की माझी आजी ना कोणतीही आमटी केली ना, पातळ आमटी केली की तिला जर विचारलं आई काय केलीस किंवा आजी काय केलीस जेवण म्हणून, तर ती नेमकं सांगणार, अगं ह्याचं कोरड्यास केले, वरण्याचं कोरड्यास केले.
उंगली थामे चलना तूने सिखाया था, पाँव थके तो कंधे पर बिठाया था, खुद की ज़रूरत त्याग दी मेरी खुशियों को।
तर ना मग म्हटलं चला तर आजीच्या आठवणीमध्ये ना आज आपण कोरड्याची आमटी बनवू, म्हणजे की वरण्याचं कोरड्यास.
पापा को मैंने अपना संसार बनाया था।
तर ना मी ते ना कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि आपले बेसिकचे मसाले वगैरे घालून ना फोडणी मारून घेतली.
ओ पेशवर तेरी शान फजल से कोई डर है क्या तेरी धूल से बढ़कर, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा।
आणि वरणा इकडे मी अर्धा किलो घेतला होता, अर्धा किलो सोलून वगैरे वरणा घेतला. आज मार्केटमध्ये गेली होती तशी मी, आणि आज ना भरपूर असं मार्केटमध्ये होता तो वरणा होता.
बंदा जीता था खुल के तेरे गले में आया बन के चंदा बना सुरमा तो फट गया, ओ मैं तो टपचक टपचक लुट पुट गया, लुट पुट गया।
मग म्हटलं चला आपण पण आज ना थोडंसं वरणाची आमटी करू, कोरड्यास करू, आमटी नाही. कारण की ना कोरड्यास हा शब्दच ऐकल्यानंतर असं वेगळंच काहीतरी वाटतं, एक फिलिंग येते. आणि तेव्हा माझी आजी ना सगळं जेवण ना मातीच्या भांड्यामध्ये करायची, म्हणजे ते लोटकी असायची त्याच्यामध्ये करायची.
मुझसे कारवां
आणि कोणतंही जेवण ना मातीच्या भांड्यामध्ये केल्यानंतर ना त्याची टेस्ट वेगळीच लागते.
क्यों मैं रुखसार तुम्हारा जानू, मुझसे कारवां जो क्यों मैं रुखसार ना हुआ जानू।
पण तशी चव माझ्या हाताला का नाही आहे, जशी माझ्या आजीच्या हाताला चव होती तशी. पण मी प्रयत्न तरी नक्कीच करत राहते नवीन नवीन ना, म्हणजे जुन्या आठवणी आहेत त्या नवीन ताज्या करण्याचे. तर इकडे माझ्या आजीच्या आठवणीमध्ये मी आज कोरड्यास केले वरण्याचं, या सगळेजण खायला चालेल काय, आवडेल काय, पळेलच.
पल भर ठहर जाओ, दिल ये संभल जाए, कैसे तुम्हें रोका करूँ मैं तेरी तरफ आता, हर गम फिसल जाए, आँखों में तुमको भरूं।
तर नक्कीच कोणाकोणाला वरण्याची आमटी, वरण्याचं कोरडास आवडतं कमेंट करून सांगा. मला तरी खरंच खूप आवडतं. तर त्याच्यामुळे मी आज कोरड्यास केले. कोरड्यास वरणा घालून चांगलं परतवून घेतला, एक दोन मिनटं वाफ देऊन घेतला आणि नंतर एक तांब्या भरून पाणी घातलं. आता हे आपल्याला ना बारीक गॅस करून ना मंद आचेवरती एक दहा पंधरा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तयार झालं ना आपलं वरण्याचं कोरड्यास.